नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी व राहुरी वांबोरी व तसेच कोपरगाव या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 14 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती राहुरी आवक 17,265 क्विंटल, कमीत कमी 100, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक 7696 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त दर 1780 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी आवक 5340 क्विंटल, कमीत कमी 100, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. जाते उन्हाळी होते आजचे अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.